राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून राज्यव्यापी सदस्य नोंदणी अभियानाला सोमवारपासून प्रारंभ झालाय. त्यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघात प्रत्येकी किमान तीस हजार सदस्य नोंदणीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. त्यातून तीन लाखापेक्षा अधिक सदस्य नोंदणी होईल असा विश्वास पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि खासदार धैर्यशील माने यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून गेल्याच महिन्यात भाजपनं सदस्य नोंदणी अभियान पूर्ण केलंय. आता शिवसेना शिंदे गटानंही सदस्य नोंदणी अभियान सुरू केलंय. शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हे सदस्य नोंदणी अभियान सुरू झालं असून संपूर्ण राज्यातून मोठा प्रतिसाद मिळतोय, अशी माहिती पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
प्रत्येक विधानसभा मतदारसंघांमध्ये किमान तीस हजार सभासद व्हावेत या दृष्टिकोनातून अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन आज पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये आणि मेळाव्यामध्ये पार पडलं. त्या पद्धतीनं पुढच्या टप्प्यामध्ये काम चालू होईल आणि शिवसेनेचं संघटन अत्यंत मजबूत करत असताना Kolhapur जिल्हा हा शिवसेनेचा मजबूत अशा पद्धतीचा किल्ला आहे, अशा पद्धतीची जी पूर्वीची ओळख होती त्याच पद्धतीचं किंबहुना त्याच्याही पेक्षा चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा निर्धार करून आम्ही सर्वच मंडळी कामाला लागलो.
खासदार धैर्यशील माने यांच्याकडे Kolhapur, सांगली आणि सातारा या तीन जिल्ह्यांसाठी सदस्य नोंदणी समन्वयक म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली आहे. Kolhapur जिल्ह्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून तीस हजार असे एकूण तीन लाख सदस्य नोंदणीचं उद्दिष्ट आहे. बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा विचार आणि जनकल्याणाचा विचार आजही प्रभावी आहे. त्यामुळं Kolhapur जिल्ह्यातून तीन लाख सदस्य नोंदणी सहज होईल, असं नामदार आबिटकर यांनी सांगितलं. शिवाय लवकरच Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रातील काही प्रमुख नेते आणि कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश होईल, असं सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला माजी खासदार संजय मंडलिक, रवींद्र माने उपस्थित होते.